नमस्कार मित्रांनो, स्वामींच्या कृपेने आजचा दिवस खूपच खास आहे. आज आपण स्वामींच्या एका अशा संदेशाबद्दल बोलणार आहोत जो तुमच्या आयुष्यात नक्कीच चमत्कार घडवून आणेल. आपण नेहमी आपल्या जीवनात चमत्काराची वाट पाहत असतो, पण अनेकदा आपल्याला ते दिसत नाहीत. पण स्वामी समर्थ म्हणतात की चमत्कार म्हणजे काहीतरी अचानक घडणारी गोष्ट नाही, तर तो आपल्या विचारांचा आणि श्रद्धेचा परिणाम आहे. तुमची श्रद्धा आणि तुमचा विश्वास किती पक्का आहे हेच तुमच्या आयुष्यात चमत्कार घडवते. जेव्हा तुम्ही पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून काही गोष्टीवर विश्वास ठेवता, तेव्हा तुमच्यासोबत ब्रह्मांड, युनिव्हर्स सुद्धा काम करू लागते. स्वामींचे विचार तुमच्यामध्ये सकारात्मक ऊर्जा भरतात आणि तुम्हाला योग्य मार्ग दाखवतात. त्यामुळे नकारात्मकता बाजूला ठेवा आणि सकारात्मकतेचा स्वीकार करा. स्वामी सांगतात की कोणत्याही संकटात घाबरू नका, मी तुमच्या पाठीशी आहे. हा संदेश फक्त एक वाक्य नाही, तर ती एक आश्वासक शक्ती आहे. जेव्हा तुम्हाला आयुष्यात काही मार्ग दिसत नाही, तेव्हा फक्त स्वामींचे नाव घ्या आणि पुढे चला. तुमचा मार्ग आपोआप खुला होईल. तुम्ही आज जो काही संघर्ष करत आहात तो तुमच्या भविष्याचा पाया आहे. स्वामींचा आशीर्वाद आहे की तुम्ही नक्कीच यशस्वी होणार. तुमच्या ध्येयावर लक्ष केंद्रित करा आणि कठोर परिश्रम करा. विश्वास ठेवा, तुमच्या मेहनतीला स्वामींचा आशीर्वाद मिळेल आणि तुमच्या आयुष्यात लवकरच मोठा चमत्कार घडेल. तर मित्रांनो, आजपासूनच तुमच्या विचारांना सकारात्मक करा. स्वामींवर पूर्ण श्रद्धा ठेवा. रोज सकाळी उठून त्यांच्या नावाचे स्मरण करा. ओम श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद तुमच्या सोबत आहे. आता तुमच्या आयुष्यात चमत्कार होणारच आहे. या विचारांसोबतच आपण हा व्हिडिओ इथेच संपवूया. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या मित्र आणि परिवारासोबत शेअर करा. असेच प्रेरणादायक व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलवर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक गोडस कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.